गर्भवती किंवा इतर कुणीही ग्रहणामुळे तुमच्या जीवनावर, तुमच्यावर काही विपरीत परिणाम होईल असा विचार करू नये, कारण ग्रहण ही एक शास्त्रीय खगोलीय घटना आहे. पूर्वी चंद्राला किंवा सूर्याला राहुकेतूने गिळलं आहे म्हणून अचानक अंधार पडलाय किंवा अचानक चंद्र सूर्य गायब झालाय अशा पद्धतीची धारणा होती आणि त्याचा विपरीत परिणाम होतो असं मानलं जाईल. परंतु आता आपल्याला माहिती आहे की ही एक खगोलीय घटना आहे आणि कशामुळे होते, त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या गर्भातल्या बाळावर, गर्भवती असाल तर याच्यात काही विपरीत परिणाम होईल, चुकून काही गोष्टी घडल्या तर असं विपरीत होईल, हे मनातून काढून टाका. गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळण्याची गरज नाही. मला माहिती आहे माझं हे वक्तव्य बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीची मनात बाळगू नका. अगदी काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या, नाही पाळल्या, जसं की गर्भवतीनं लघवीला जाणं, खाणं पिणं या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या नाही केल्या, बराच काळ तुम्ही पाणी नाही प्यायलात, अन्न नाही खाल्लात तर डिहायड्रेशन होऊ शकतो, बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्यांचं ऐकल्याचं समाधान मिळावं, त्याचप्रमाणे धार्मिक दृष्ट्या काही केल्याचं समाधान मिळावं यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे पठन पाठन करायचे असतात, जप ज्या गोष्टी करायच्या असतात त्या गोष्टी करू शकता. तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीचे स्तोत्र म्हणू शकता. परंतु अगदी स्ट्रिक्टली एका जागी बसून राहायचं, कुठे जायचं नाही, आडी टाकून बसायचं नाही, चाकूसुरी वापरायची नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी कृपया करू नका. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नातेवाईकांबरोबर तसेच मित्रमैत्रिणींबरोबर ही माहिती तुमच्या व्हॉट्सॲपद्वारे शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket Indiaला सबस्क्राईब करा. Thank you.